माझे घर ऐसी मती जयाची स्थिर किंबहुना चराचर संसार सुखाचा करीन अवघाची संसार सुखाचा करीना.
अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन.
आनंदे भरीन तिन्ही लोक, आनंदे भरीन तिन्ही लोक.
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 जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा.
जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये
तया पंढरपुरा, जाईन गे माय तया पंढरपुरा.
माऊलींची प्रति सुंदर साऊंड व्यवस्था. नवले मामा, नवले मामांकरता जोरदार टाळी वाजवा एकदा. चांगली टाळी वाजवा, चांगली टाळी वाजवा, जोरात जोरात. सगळे वस्तू इथपर्यंत घेऊन यायच्यात. सुंदर आवाज. आणि मामांचं आपल्या गावावर विशेष प्रेम आहे. 30 वर्षातले किती वर्ष झालेत? 30 वर्षातले 2007 पासून सेवा आहे. 18 वर्ष झाले पा. वा, गणित पक्क आहे. 18 वर्ष झाले ती सेवा आहे. नवले मामांना धन्यवाद आहे.